गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न.
नवरात्र उत्सवाच्या आज सहाव्या दिवशी र- रेणुका मंदिर इचलकरंजी येथे काल आपण पहिली पूजा बघितली रेणुका जन्माची. रेणुकाचा जन्म कसा झाला? काशी त्रिवेणी संगमावर रेणुकाचा अग्निकुंडातून जन्म झाल्यानंतर तेथून रेणुराजा व पत्नी भोगावती ह्या आपल्या कन्येला म्हणजे रेणुकाला घेऊन र- आपल्या राजवाड्यात कान्यकुंज नगरीच्या राजवाड्यामध्ये आले. तेथे आल्यानंतर या राजवाड्यामध्ये रेणुका तिचं बालपण चालू झालं. तिच्या बालक्रीडा पाहून राजा रेणुराजा आणि पत्नी भोगावती ह्या बहु खूप अगदी आनंदित होत असत. पण हे यांचा आनंद या सावत्र मातांना पाहवत नव्हता. म्हणून या सावत्र माताने रेणुकाबद्दल द्वेष निर्माण झाला त्यांच्या मनामध्ये. तर या रेणुकाला द्वेष निर्माण होण्यामागचं कारण होतं की काशी तीर्थयात्रेला गेल्यानंतर पुत्र कामेष्टी यज्ञाला राणी भोगावती ही एकटीच बसलेली होती, म्हणून रेणुकाची आई म्हणून भोगावती हिलाच सर्व मान मिळत होता आणि हाच सावत्र मातांचा मत्सर वाढलेला होता. म्हणून या राजवाड्यामध्ये रेणुका आल्यानंतर तिला सावत्र माताने रेणुकाला मारायचं असा निश्चय केला आणि एके दिवशी राजवाड्यात कोणी नाही असं पाहून एका गारुड्याला बोलवून घेतलं आणि गारुड्याकरवी तिच्या पाण्यावरती सर्प सोडला आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. पण रेणुराजा हा दुर्गा मातेचा असीम भक्त असताना होता, त्यामुळे रेणुकावर कोणतंही संकट ओढवलं नाही. रेणुकाच्या पाण्यावर चढलेला सर्प त्याचे तीन तुकडे होऊन खाली पडला आणि रेणुकाला तिथं काहीही इजा पोचली नाही. तदनंतर तिथं स- सायंकाळची दिवा लावण्याची वेळ होती. दिवा लावण्यासाठी राजाचे सहकारी तिथं रेणुकाच्या शयनगृहामध्ये आले, बघतात तर रेणुकाच्या पाळण्याखाली सर्पाचे तुकडे पडलेले होते. ते पाहून त्यांनी राजाला आणि राणीला सांगितले की असं असं सर्पाचे तुकडे रेणुकाच्या पाळण्याखाली पडलेले आहेत. राजा राणी येऊन पाहतात तर राजा म्हणतो की रेणुकाला काही झालेलं नाही ना, खूप छान आहे, तर ते सर्पाचे तुकडे उचलून बाहेर फेका आणि ते जागा स्वच्छ करा. तिथून राजा स्नान करून दुर्गा मातेच्या दर्शनाला जातो आणि दुर्गा मातेचं दर्शन घेऊन तीर्थप्रसाद घेऊन पाहतो तर दुर्गा मातेच्या खडगाला रक्त लागलेले होते. तर ते रक्त पाहून राजा दुर्गा मातेला म्हणतो की देवी, तूच माझ्या रेणुकाचं रक्षण केली आहेस हे मला आता पटलेलं आहे, तर माझं कन्येचं रक्षण तूच करणार हे असं समजतो मी. या पद्धतीची ही पूजा आहे. आणि यानंतर सावत्र माताने रेणुराजाकडे येऊन क्षमा मागितली की ही जी चूक आम्ही केलेली होती ती आम्ही आपल्याला आम्हाला मान्य करावी, पण इथून पुढं आम्ही कोणतीही चूक अशी करणार नाही. पण राजा आपल्या सावत्र पत्नींना म्हणजे आपल्या दुसऱ्या इतर स्त्रियांना म्हणतो की तुम्ही माझी क्षमा मागू नका, तर दुर्गा मातेची क्षमा मागा, तीच आपल्याला क्षमा करेल. अशा पद्धतीनं ही पूजा बांधण्यात आलेली आहे.